आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद प्रशाला मुले वाढवणा बुद्रुक शिष्यवृत्ती परीक्षेत घवघवीत यश. जिल्हा परिषद प्रशाला मुले वाढवणा बुद्रुक प्रशालेचे पूर्व प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेत पाच विद्यार्थी पात्र झाले आहेत, ज्यामध्ये उमर अली रशीद अली धावडे, अयान अनुल्ला कुरेशी, वेदांत राम नारायणकर, परवेज सद्दाम हुसेन शेख, आहिल मिरासाब कुरेशी हे विद्यार्थी पात्र ठरले. सर्व पात्र विद्यार्थ्याचे प्रशालेचे मुख्याध्यापक श्री दायमी सलीम, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, केंद्रप्रमुख एके खळगे, गट शिक्षण अधिकारी शेख शफी साहेब, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री धावडे इस्माईल अली अब्बास अली, उपाध्यक्ष मुनवर हवालदार, श्री आयनुल्ला कुरेशी, सरपंच श्री थोंटे नागेश ओमप्रकाश, उपसरपंच श्री क्षीरसागर ज्ञानेश्वर, श्री संगम अष्टुरे, श्री दत्ता बामणे, श्री अमजद खान पठाण, श्री बालाजी काळे, श्री सलीम तोंडारे, श्री जलील खान गोलंदाज, श्री पदाजी सर, श्री कांबळे सुभाष, श्री गौस सभांगीर, श्री बबन भांगे, केशव शिंदे, उत्तम गायकवाड, तानाजी हळणे. नव्या दिशा संपादक श्री राजीव किनीकर, महाराष्ट्र पोलीस टाइम्स न्यूज चॅनलचे तालुका प्रतिनिधी श्री यादुल डांगे, गावातील सर्व शिक्षणप्रेमी व प्रतिष्ठित नागरिक यांनी पात्र विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिली. तसेच गावातील सर्व नागरिक व शिक्षणप्रेमी यांनी प्रशालेचे उत्तुंग यशाबद्दल अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.